नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला हवामान अभ्यासक अभिषेक खेरडे. तर शेतकरी मित्रांनो, जसं की आपण मागील अंदाज दिलेले होते की साधारण आपण 26 जुलै रोजी जो एक अंदाज दिलेला होता सर्वप्रथम की दक्षिण भारतामध्ये एक कमी दाबाची प्रणाली बनताना दिसत आहे आणि ठीक त्यानुसार 8 ते 12 दरम्यान राज्यामध्ये काही भागामध्ये पाऊस हा होणार होता. तर नेमकं तो पाऊस कसा राहील हे आपण मागील व्हिडिओमध्ये बघितलंच आहे. पण बऱ्याच जणांचे फोन आलेत आणि प्रश्न होते की सर उत्तर महाराष्ट्रासाठी एक अंदाज द्या आणि विदर्भासाठी सुद्धा एक अंदाज द्या. तर आपण आजच्या अंदाजामध्ये आपण संपूर्ण भाग बघणार आहोत. तर नेमकं एक वातावरणावर एक नजर टाकूया. तर आपण बघू शकता की सध्या जी वाऱ्याची स्थिती आहे ती अरबी समुद्राकडनं भरपूर वारे वाहताना आपणास दिसत आहे. आणि एक खाली जर बघितलं तर दक्षिणेकडे एक सायक्लोन स्थिती बनताना आपणास दिसत असेलच. हे बघा, हिंदी महासागरामध्ये एक सध्या जर याचं जर नाव जर बघितलं तर सध्या 90S दिलेलं आहे आणि एक चक्रीवादळ बनण्याच्या फॉर्मेशनमध्ये आहे. ते त्याचं नेमकं कुठल्या मार्गाने ते कसं जाईल हे नेमकं आपल्याला उद्या कळणार आहे. तर आपण बघू शकता की हिंदी महासागरामध्ये दोन सिस्टीम बनताना आपल्याला दिसत आहे. सध्याचा जर विचार केला तर याला 90S नाव दिलेलं आहे आणि हा एक चक्रीवादळ बनण्याच्या मार्गावर सध्या आपल्याला दिसत आहे. तर याचा परिणाम म्हणून का होईना, जसं आपला आपण सुरुवातीला सांगितलेलं होतं की हा जो कमी दाब आहे हा असा इकडे उत्तर महाराष्ट्राकडे जाताना दिसेल, पण सध्या शेतकरी मित्रांनो चित्र हे पूर्णतः बदललेलं आहे आणि नेमकं ते कसं राहील ते आपण एक अंदाज टाकूया. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण काही भागांना एक पावसाचं वातावरण सांगितलेलं होतं, तर ते आपण त्यावर एक नजर टाकूया. आपण काय सांगितलं होतं की हा जो साधारण दक्षिण भाग आहे या भागाला आपण आज पावसाचा एक अलर्ट दिलेला होता की आज म्हणजे काय होतं की स्थानिक जो कमी दाब बनलेला दक्षिण भारतामध्ये त्याचा प्रभाव म्हणून आज दक्षिणेचा जो भाग आहे या भागामध्ये पावसाचं वातावरण हे तयार झालेलं होतं. तर नेमकं ग्रुपवरील मेसेज जर बघितले तर लातूर, सोलापूरचा दक्षिण भाग वगैरे या भागामध्ये, तसेच सांगली जिल्ह्यामधील काही भागामध्ये आज पावसाला सुरुवात झालेली आहे. तर नेमकं उद्यापासून राज्यामध्ये वातावरण कसं राहील आणि पुढील परिस्थिती कसं राहील आपण एक अंदाज बघूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण बघताय जर उद्या म्हणजे 5 ऑगस्टचा जर विचार केला तर उद्या सुद्धा जो भारतात जो महाराष्ट्र राज्याचा जो दक्षिण भाग आहे, जसं सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, तसेच लातूरचा दक्षिण भाग, नांदेड जिल्ह्याचा दक्षिण भाग आणि हलकसं बीड जिल्ह्यामध्ये उद्या पावसाची शक्यता राहील. तर इकडे जर मध्य महाराष्ट्राचा जर विचार केला तर साधारण कोकण किनारपट्टी आणि हा जो पुणे लगतचा जो भाग आहे या भागामध्ये पावसाचं अनुकूल असं वातावरण राहील. नाशिक जिल्ह्यामध्ये जो पश्चिमी भाग आहे या भागामध्ये उद्या आपणास पावसाचं वातावरण दिसेल आणि तसेच नंदुरबारचा जो उत्तरी भाग आहे, नंदुरबारचा जो उत्तर भाग आहे या भागामध्ये आपणास पावसाचं अनुकूल असं वातावरण दिसेल. विदर्भाचा जर विचार केला तर विदर्भामध्ये उद्या यवतमाळ जिल्ह्यामध्ये तसेच वाशिम आणि बुलढाणामध्ये आणि अमरावती जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये हलकसं पावसाचं क्षेत्र तयार होताना आपणास दिसत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण बघूया नेमकं 6 ऑगस्टचा अंदाज. तर दिनांक 6 ऑगस्ट रोजी काय होतंय की हळूहळू हे जे कमी दाबाचं क्षेत्र आहे ते उत्तरेकडे जाताना दिसतंय. त्यामुळे काय होतंय की हा जो भाग आहे, मराठवाड्याचा जो भाग आहे, दक्षिणी भाग आहे, यामध्ये सोलापूर, पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर जिल्हा येतोय, नांदेड जिल्हा येतोय, लातूर जिल्हा येतोय, बीड जिल्हा येतोय, तसेच धाराशिव जिल्हा येतोय आणि थोडंसं जालनाचा दक्षिणी भाग या भागामध्ये 6 तारखेला पावसाचं वातावरण वाढताना दिसत आहे. बाकी इकडे राज्यामध्ये फारसा विशेष याचा प्रभाव नसणार आहे. आणि इकडे विचार केला तर थोडा हिंगोलीकडे वातावरण वाढताना दिसतोय. तसेच पूर्व विदर्भामध्ये गडचिरोली आणि भंडारा या जिल्ह्यामध्ये पावसाचं अनुकूल असं वातावरण दिसत आहे. हलकंसं यवतमाळ जिल्ह्याकडे पण 6 ऑगस्ट रोजी वातावरण आपणास दिसत आहे. आणि या हा जो वरती जो मान्सून ट्रप आहे हिमालयाच्या पायथ्याशी गेलेला असला आणि मध्य प्रदेशवर एक चक्राकार स्थिती असल्या कारणानं थोडंसं जो मेळघाटचा भाग आहे आणि अकोल्याचा जो उत्तर भाग आहे या भागामध्ये पण फार मोजक्याच ठिकाणी 6 तारखेला पाऊस होऊ शकतो. तर शेतकरी मित्रांनो, ही होती 6 तारखेची परिस्थिती. तर आपण जर बघितलं तर 7 तारखेला सुद्धा एवढा काही विशेष राज्यामध्ये पाऊस नसणार आहे. फक्त दक्षिणी जो मराठवाड्याचा जो भाग आहे या भागामध्येच पावसाचं अनुकूल असं वातावरण दिसत आहे. तर नेमकं 7 तारखेला काय होतंय की हा जो कमी दाब आहे तो हैदराबादकडनं येताना दिसतोय. आपण सांगितलं होतं की 8 ते 12 दरम्यान राज्यामध्ये पाऊस हा सुरुवात होईल, तर ठीक त्यानुसार 7 तारखेला जो कमी दाब बनतो हैदराबादकडे आपणास दिसतोय. तर हा जो कमी दाब आहे तो मराठवाड्याकडनं उत्तरकडे जाताना दिसतोय. तर याचा प्रभाव म्हणून 8 तारखेला फार विरळ स्वरूपात राज्यात पावसास अनुकूल अशी स्थिती दिसत आहे. यामध्ये नाशिक जिल्ह्यामध्ये पण पावसाचं वातावरण राहील. मालेगाव वगैरे या परिसरामध्ये 8 तारखेला पावसाची स्थिती दिसत आहे. नाशिकचा जो मध्य भाग आहे या भागामध्ये पण पावसाचं अनुकूल असं वातावरण 8 तारखेला आपणास दिसणार आहे. तर मराठवाड्यात आणि 9 तारखेचा जर विचार केला तर 9 ऑगस्ट रोजी काय होतंय की मराठवाड्याच्या बऱ्याचशा विभागामध्ये चांगल्या पावसाचं अनुकूल असं वातावरण दिसत आहे. तसेच विदर्भाचा जर विचार केला तर पूर्व विदर्भामध्ये आणि अमरावती जिल्हा, खाली इकडे बुलढाणा जिल्हा, वाशिम जिल्हा, यवतमाळ जिल्हा या भागामध्ये पावसाचं अनुकूल असं वातावरण 9 तारखेला आपणास दिसत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण बघूया नेमकं 10 तारखेची परिस्थिती. तर साधारण 10 आणि 11 तारखेला थोडं राज्यामध्ये पावसाचं प्रमाण जे आहे ते कमी होताना दिसत आहे आणि 12 तारखेपासून पुन्हा एकदा दक्षिण भागाकडनं पावसाचं वातावरण सुरुवात होताना दिसत आहे. तर शेतकरी मित्रांनो, 13 तारखेला एक कमी दाब बंगालच्या उपसागरामध्ये पुन्हा तयार होताना दिसतोय. त्याचा मार्ग जर बघितला तर तो हा जो आपला हिंगोली नांदेडचा जो परिसर आहे आणि पूर्व मराठवाड्याचा परिसर आहे तो असा उत्तरेकडे जाताना राहील. याचा मार्ग असा सध्या तरी असा मार्ग उत्तरकडे जाताना दिसतोय. तर याचा मार्गाचा प्रभाव म्हणून 13 तारखेला राज्यामध्ये पावसाच चांगल्या पावसास वातावरण आपणास दिसत आहे. तर आपण बघू शकता ही 13 तारखेची इमेज आहे. साधारण मध्यरात्रीचा जर विचार केला तर राज्यामध्ये बऱ्याचशा विभागामध्ये पाऊस राहील. फक्त यामध्ये काय होतं की जळगाव जिल्हा सुटतोय, तसेच संभाजीनगरचा भाग सुटतोय, नाशिक जिल्ह्याचा बराचसा भाग, धुळे जिल्ह्याचा बराचसा भाग यामध्ये 13 तारखेला सुटतोय. तर बाकी जर परिस्थिती बघितली तर शेतकरी मित्रांनो विदर्भामध्ये पण याचा चांगला पाऊस राहील, मराठवाड्यामध्ये पण चांगला पाऊस राहील. खाली इकडे हे जो पुणे जिल्हा आहे, नगर जिल्हा, या भागामध्ये पण 13 तारखेला चांगला पावसाचं वातावरण राहील. तर आपण बघू शकता 13 तारखेला हा जो कमी दाब आहे तो विदर्भाकडे जाताना दिसतोय. म्हणजे साधारण याचा जर या मार्गात जर बदल झाला नाही तर शेतकरी मित्रांनो 13 तारखेला मध्यरात्री अमरावती आणि नागपूर जिल्ह्यामध्ये पूर परिस्थिती होऊ शकते असा पाऊस हा सध्या तरी या मार्गानुसार आपणास दिसत आहे. तर ही होती 13 तारखेची इमेज. पुन्हा 14 तारखेला आपण बघू शकता एक हा जो कमी दाबाचा प्रभाव आहे तो विदर्भाकडे जाताना दिसतोय. याचा प्रभाव म्हणून पूर्व विदर्भामध्ये आणि यवतमाळ, अमरावती आणि अकोला या जिल्ह्यामध्ये, तसेच इकडे नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा या भागामध्ये खूप मोठं असं हवेचं जोडक्षेत्र तयार होताना आपणास दिसत आहे 14 तारखेला, 14 ऑगस्टला. तर या मार्ग याच्यामध्ये जर बदल नाही झाला शेतकरी मित्रांनो तर नक्कीच 14 तारखेला पूर परिस्थिती आपणास दिसेल. तर शेतकरी मित्रांनो हा होता 14 ऑगस्टचा अंदाज. आता साधारण आपण बऱ्याच दिवसापासून जळगाव जिल्हा पावसा वाचून अभावी असल्यामुळं काय होतंय की बरेच जणांचे फोन येत आहे. तर शेतकरी मित्रांनो आपणास सांगू इच्छितो की जळगाव जिल्ह्यामध्ये 14 तारखेपासून पावसाला सुरुवात होतानाही दिसत आहे आणि सोबतच धुळे जिल्ह्यामध्ये आणि नंदुरबारमध्ये पण सुद्धा 14 तारखेला बऱ्याचशा भागामध्ये सुरुवात आपणास होताना दिसत आहे. तर एकूणच जर परिस्थिती बघितली तर राज्यात 15 ऑगस्टपासून बऱ्याचशा विभागामध्ये पावसास सुरुवात होताना दिसत आहे. ज्या भागामध्ये पाऊस हा कमी होता त्या भागामध्ये सुद्धा 15 तारखेपासून पाऊस सुरुवात होतोय आणि एक कमी दाबाचा शृंखला पुन्हा एकदा 16 तारखेला बंगालच्या उपसागरामध्ये तयार होताना दिसतोय. तर त्याचा जर मार्ग बघितला तर तो महाराष्ट्राच्या पूर्व विदर्भाकडनं जाताना आपणास स्क्रीनवर दिसतच आहे. तर आपण बघू शकता याचा जर प्रभाव म्हटलं तर राज्यात जवळपास 16 आणि 17 या 2 दिवसामध्ये संपूर्ण विभागामध्ये मध्यम ते जोरदार असा पाऊस आपणास दिसणार आहे. तर शेतकरी मित्रांनो काळजी नसावी. आपण हा जो अंदाज आहे आपला आपण बघू शकता साधारण आपण 20 तारखेपर्यंत अंदाज देतोय, 20 ऑगस्ट पर्यंत. तर 16 ते 20 दरम्यान जो यानंतरचे जे दुसरा कमी दाब आहे त्याचा प्रभाव म्हणून राज्यामध्ये जे आतापर्यंत जे पाण्या वाचून जे अभावी भाग आहे, जे पावसा वाचून जे अभावी भाग आहे त्या भागामध्ये 16 ते 20 दरम्यान चांगला पावसा बरसणार आहे. तर शेतकरी मित्रांनो काळजी नसावी. 20 ऑगस्ट पर्यंत 16 ते 20 दरम्यान राज्यामध्ये चांगला पाऊस. 8 ते 12चा जर पाऊस बघितला तो साधारण फक्त हा दक्षिण भागापुरताच मर्यादित आहे आणि हलकसा पश्चिम विदर्भाकडे आणि पूर्व विदर्भाकडे याचं वातावरण राहील. 8 ते 12चा जो पाऊस आहे तो उत्तर महाराष्ट्रासाठी नसणार आहे, फार मोजक्याच ठिकाणी तो राहणार आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये पण पश्चिम भागापुरताच राहील तो, हलकासा आणि नंदुरबारच्या उत्तर भागात मर्यादित राहील. तर इकडे संभाजीनगरमध्ये सुद्धा पाऊस हा नसणार आहे 8 ते 12 दरम्यानचा, म्हणजे फार कमी राहील. जो दक्षिणी भाग आहे पैठण वगैरे या परिसरामध्ये 8 ते 12 दरम्यानचा पाऊस राहील. जालना जिल्ह्याचा पण दक्षिण भाग आहे आणि बीडचा पण थोडासाच भाग यामध्ये आपणास दिसणार आहे. पण शेतकरी मित्रांनो, जो 16 ते 20 दरम्यान जो पाऊस आहे तो सर्वत्र असणार आहे आणि जोरदार चांगला पाऊस बरसणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जर पुढील जर अंदाज जर बघितला तर साधारण काय होतंय की 26 ऑगस्ट ते 9 सप्टेंबर दरम्यान राज्यात चांगला असा जोरदार असा मुसळधार आपणास पाऊस दिसणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा अंदाज आपण सर्वात प्रथम देतोय आणि मी मागील ग्रुपवर पण बऱ्याच जणांना ज्यांनी मला पर्सनल मेसेज केले होते की नेमकी सप्टेंबर महिन्यामध्ये परिस्थिती कशी राहिली त्यांना सुद्धा सांगितलेलं आहे. तर आपणास पण सांगू इच्छितो की जो 26 ऑगस्ट ते 9 सप्टेंबर दरम्यान राज्यामध्ये चांगला पाऊस राहील आणि ज्यांना अजूनही ज्यांच्या विहिरींना पाणी आलेलं नाही आहे, धरणं जे बाकी जे अवर्षणग्रस्त भाग आहे त्या भागामध्ये धरणं अजून सुद्धा भरलेलं नाही आहे, तर या येणाऱ्या काळामध्ये आपले धरणं नक्कीच भरतील याची खात्री मला आहे. आणि सप्टेंबर आणि ऑक्टोबरच्या 17 ऑक्टोबरपर्यंत राज्यामध्ये पाऊस हा राहणार आहे आणि तिथूनच परतीचा पाऊस मग सुरू होणार आहे. मी सुरुवातपासून सांगत आलोय की सुरुवातीचे जे 2 महिने आहेत ते कमी राहतील आणि शेवटचे जे महिने राहतील ते नक्कीच नुकसान करून जातील. तर ठीक तसंच घडताना आपणास दिसेल. धन्यवाद. तर हा होता शेतकरी मित्रांनो साप्ताहिक अंदाज. आपणास जर व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा आणि चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, कारण काय होते शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर सपोर्ट कराल तरच आपण नवीन नवीन एक अंदाज आणि आपणास हे माहितीच आहे की आपण सर्वात प्रथम अंदाज दिलेला आहे. आपण हा जो खंडाचा जो अंदाज दिलेला होता साधारण आपण 5 जुलैला दिलेला होता की राज्यात 17 ऑगस्टपर्यंत पाऊस नसणार आहे आणि शेतकरी मित्रांनो आपण तसं घडताना प्रत्यक्ष बघत आहात. आपणास अजूनही खात्री नसेल तर आपण माझे मागील व्हिडिओ बघू शकता. बस एवढंच मी आपणास सांगू इच्छितो की व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.